राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मी परत एकदा स्वागत करते. तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमचं कंबर आणि तुमचं पाठ खूप दुखतं. तुम्हाला सकाळी सकाळी कामाला सुरुवात करायची म्हटलं तर कंबर वाकू देत नाही, पाठ वाकू देत नाही. अगर तुमच्यासोबत पण असंच होत असेल तर मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी एकदम स्पेशल आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये कंबरदुखी, पाठदुखी याच्यावरती मी एक्सरसाइज घेऊन आलेले, व्यायाम घेऊन आलेले. हो मित्रांनो, आज तुमच्यासाठी स्पेशल कंबरदुखी आणि पाठदुखीसाठी खास व्यायाम आणलेले आहे. तुमच्या कमरेला लवचिकता आणायची आहे, स्ट्रेचेबल बनवायचं आहे, फ्लेक्सिबिलिटी वाढवायची आहे. तुमचं कंबर उठल्या उठल्या सकाळी वाकलं गेलं पाहिजे, तुम्हाला काम करता गेलं पाहिजे, तर त्यासाठी आजचा व्यायाम आणलेला आहे. पाठदुखी होते सकाळी झोपेतून उठल्यानंतर पाठ दुखते खूप तुमची, तर तुम्ही हा व्यायाम करा. बघा तुम्हाला दोन ते तीन दिवसानंतर तुमची कंबरदुखी आणि पाठदुखी दोन्हीही गेलेली दिसून येईल. परत सकाळी उठल्या उठल्या तुम्ही कामं पटापट करू शकता. सकाळी उठल्या उठल्या झाडू मारता येत नाही, खूप कंबर बिलकुल वाकून देत नाही, तर हा व्यायाम तुम्ही नक्की करून बघा. तुमची कंबरदुखी आणि तुमची पाठदुखी दोन्हीही निघून जाणार आहे, आणि ती पण फक्त दोन व्यायामाने. हो, फक्त दोन व्यायामाने हा तुमचा आजार निघून जाणार आहे, तो पण कायमस्वरूपी. तर चालूया आपल्या व्हिडिओकडे. तर चला पहिल्या व्यायामाकडे निघूया. तर पहिला व्यायाम काय करायचा आहे, झोपून करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही अंथरुणावरनं उठताना त्यावेळेससुद्धा हा व्यायाम केला तर तुम्हाला याचा खूप रिझल्ट भेटणार आहे. तर करायचं काय, जसं तुम्ही सकाळी झोपेतून उठले त्याच वेळेस हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, तुम्ही झोपले आणि झोपल्यानंतर काय करायचं, उजवा पाय आहे तो डाव्या पायावर ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर काय करायचं, तुमच्या दोन्ही हातांनी तुमच्या डाव्या पायाच्या मांडीला पकडायचं आहे आतून. हे बघा, असं मधून हात घालायचा आहे आणि त्याला पकडायचं आहे आणि त्याला पकडून आहे ना काय करायचं आहे, हलकंसं तुमच्याकडे ओढायचं आहे त्याला. ओढल्यानंतर तुमच्या कमरेला आणि तुमच्या पाठीला जो तुमचा झुकपणा आलेला असतो, सकाळी सकाळी एकदम ताठून ताठलेला असतो पाठ आणि कंबर, तो कमी होईल. मग तुम्हाला पूर्ण दिवस तुम्ही काम व्यवस्थित करू शकता. हे बघा, आता पकडलं दोन्ही हातांनी आणि ओढायचे आणि ओढून तुम्ही एक दोन सेकंड तुम्ही ठेवू पण शकता, म्हणजे तुमच्या नसांना चांगलं रिलॅक्स भेटेल. परत पाय खाली घेऊन जायचं आहे, परत ओढायचं. हे बघा, परत. आणि हा व्यायाम करायचा आहे एका साईडला वीस वीस टाईम करायचा आहे, उजव्या पायानं वीस आणि डाव्या पायानं वीस. तर चला सुरू करूया मग. चला, हे बघा, एक, दोन, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता काय करूया, आता उजव्या पायावरती तुम्ही डावा पाय ठेवायचा आहे आणि परत तुमच्या उजव्या मांडीला दोन्ही हाताने पकडायचं आहे आणि बस तुमच्या छातीकडे तुमच्या वरच्या साईडला ओढायचा आहे पाय. हे बघा या पद्धतीने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही साईडनं हा व्यायाम तुम्ही चाळीस टाईम करायचा आहे. वीस वीसचा सेट करून करायचा. बघा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्ही काम कर एकदम सोप्या पद्धतीने करू शकाल. तुमचं कंबर आपोआप वाकायला सुरुवात होईल, तुमची पाठदुखी पण कायमची निघून जाईल. यातच मी तुम्हाला परत दुसरा देते. झोपलेले त्याच वेळेस हा केला तरी चालेल, उठल्या उठल्या केला तरी चालेल. दोन्ही पायांना जवळ करायचं आहे. जवळ करून दोन्ही हातांना तुम्हाला मोकळं करायचं आहे. हे बघा, आणि मोकळं करून काय करायचं आहे, दोन्ही पायांना सोबत तुम्हाला जमिनीला टेकवायचे. आणि ज्यावेळेस तुम्ही जमिनीला टेकवाल तुमचा चेहरा आहे ना तुमचा ऑपोजिट साईडला डाव्या साईडला पूर्ण फिरवायचा आहे. बघा तुमच्या कमरेला आणि तुमच्या पाठीला खूप आराम भेटेल, तुम्ही करून बघा. हे बघा, असं केल्यानंतर परत सरळ व्हायचं आहे. परत उजवीकडे चेहरा जाईल तर डावीकडे पाय जातील. एक दोन सेकंदासाठी तुम्हाला थांबायचं पण आहे, लगेच असं पटपट असं नाही करायचं. तुमच्या पाठीला तुमच्या कमरेला त्याचा आराम भेटला पाहिजे, स्ट्रेच भेटला पाहिजे, लवचिकता वाढली पाहिजे. या पद्धतीनं हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला. आणि हा व्यायाम करायचा एका साईडनं वीस टाईम, दोन्ही साईडनं चाळीस टाईम करून हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुम्ही हे दोन्ही पण व्यायाम नक्की सकाळी उठल्या उठल्या करून बघा. बघा तुमची कंबरदुखी आणि पाठदुखी नक्की कमी होईल. तुमच्या लवचिक कंब कमरेमध्ये तुमची लवचिकता चांगल्या पद्धतीने येईल. तुम्हाला सकाळी सकाळी बिलकुल कंबर ताठून येणार नाही, तुमच्या नसा भरून येणार नाही. नक्की करून बघा, तुम्हाला नक्की याचा आराम भेटेल मित्रांनो. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.